मीडिया पुढे दाखवले गेले की shivraj rakshe यांनी लात मारली आणि कॉलर पकडली, पण त्यामागचा हेतू काय होता? मी वारंवार त्यांना विनंती करतोय की तुम्ही व्हिडिओ दाखवा आणि त्यानुसार तुम्ही जो निर्णय तो द्या.
Maharashtra kesari स्पर्धेमध्ये राडा झाल्यानंतर पैलवान shivraj rakshe यांचं निलंबन केलं. आपल्यासोबत बोलण्यासाठी पैलवान आहेत. पैलवान, काय घडलं त्या दिवशी?
आता तुम्ही व्हिडिओ मार्फत पाहिलंच असेल कुस्तीचा काय निर्णय झालेला आहे. सगळ्या जनता जनार्दनाला पण माहिती आहे की कुस्ती ती फॉल नव्हती तरी त्यांनी दिली. बरं दिली तर आम्ही तिथं अपील केली. अपील केल्यावर तुम्हाला तो नियम आहे की अपील केल्यावरती व्हिडिओ पाहून त्यावर तुम्हाला निर्णय घ्यावा लागतो थर्ड अंपायरला. तर तो तुम्ही निर्णय घेतलाच नाही. आम्ही वारंवार त्या ठिकाणी विनंती केली की तुम्ही तो व्हिडिओ चेक करा आणि त्यानुसार मग तुम्ही कुस्तीचा काय निर्णय तो द्या. जो निर्णय असेल तो आम्हाला मान्य असेल. पण त्यांनी ती व्हिडिओ चेकही नाही केली. सगळे पंचांनी टाळाटाळ केली आणि सगळे एकमेकाला मिळलेले होते तिथे पंच.
पंचाला मारलं तुम्ही, कॉलर पकडली, लात घातली, हा सगळा प्रकार घडला. काय एवढं राग अनावर झाला?
आता बघा, फक्त जर मीडिया पुढं दाखवले गेले की shivraj rakshe यांनी लात मारली आणि कॉलर पकडली, पण त्यामागचा हेतू काय होता? मी वारंवार त्यांना विनंती करतोय की तुम्ही व्हिडिओ दाखवा आणि त्यानुसार तुम्ही जो निर्णय तो द्या. तो निर्णय मला मान्य असेल, पण तुम्ही व्हिडिओ दाखवायला तयार नाही. मी सारखी विनंती करतोय, तिथले अध्यक्ष असेल कुस्ती संघाचे, सरचिटणीस असेल, सेक्रेटरी असेल, त्यांच्यापाशी विनंती करतोय की तुम्ही तो व्हिडिओ चेक करा आणि त्यानुसार काय निर्णय असेल तो निर्णय मला मान्य असेल. पण त्या ठिकाणी ते कोणच काय बोलायला तयार नाही, टाळाटाळ करायला लागले डायरेक्ट. आणि तिथनं खालनं गलीच्या भाषेतनं मला जर बोलायला लागले तिथे पंच शिवीगाळ झाली. मग शिवीगाळ झाल्या कोणता पैलवान काय हे होणार आहे, गप बसणार आहे? मग मला माझा तो निर्णय घ्यावा लागला तिथे पंचांना.
चंद्रहार पाटील म्हटले की shivraj raksheंनी फक्त लात घातली, गोळ्या घालायला पाहिजे होत्या. काय पैलवान म्हणून एक भावना आहे.
आता पहिला भावना, पैलवानाची भावना फक्त पैलवानच समजू शकतो, दुसरं कोण काय समजू शकत नाही. पंचांना काय त्याच्याशी घेणं देणं नाही. पंचांना काय आता मॅनेज झाले का नाही ते त्यांचं त्यांनाच माहिती आहे. कारण कुस्ती जर झाली होती तर मग तुम्ही ती व्हिडिओ का दाखवत नव्हता? त्यावर तुम्ही डिसिजन घ्यायला पाहिजे होता, ज्युरीने डिसिजन घ्यायला पाहिजे होता. मग त्यानुसार मग तुम्ही जो निर्णय होता तो मान्य करायला पाहिजे होता. आता चंद्रहार पाटलांसोबत बी 2009 साली तसंच झालं होतं, घडलं होतं. त्यामुळं ते आत्ता घडल्यामुळे ते त्यांनी हा निर्णय त्यांनी बोलून दाखवला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.